धरी चाबी, चलव गाडी. <laughs> तुला येत नाही का?
नाही येत.
शिकायचीच ना गाडी. तुला शिकायची का? चल मग शिकवतो तुला गाडी. आता बायकोला गाडी शिकवतो. हम्म? चला मग आपण जाऊ आता. सोनू भाऊ बघाले बाबा आमचे.
आपला जो युट्यूबचा लोगो आहे तो तिघा जणांचाच आहे. आता आम्ही चौघ जण असल्यामुळं चौघा जणांचा फोटोचा लोगो बनवायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला फोटो स्टुडिओवरती जाऊन A P J P G photo काढायचा आहे आणि अपलोड करायचा आहे.
आपल्याला पाणीपुरी खायला जायचंय.
मी थैली नाही आणली.
आता थैली काय करू मी? तुला सांगितलेलं आहे ना, बाहेर जायचं म्हणलं काहीतरी घ्यायचं सगळं.
लक्षातच नाही आता आले लक्षात.
सोनू भाऊ आता रे गाडीवर बसला, राहू दे, नको जाऊ आता.
नाही.
तिला सांगितलेलं आहे बाहेर जायचं असलं की पर्स नाही ते काहीतरी घ्यायचं आहे सगळं. हिच्या काय कधी लक्षात राहत नाही. आता म्हणते घेऊन येऊ का? मी म्हणलं राहू दे आता नको जाऊ. अं, पिल्लूला आपला ड्रेस घ्यायचा आहे, सोनू भाऊला ड्रेस घ्यायचा आहे. सोनू भाऊ लय खुश आहे सकाळपासून. सोनू भाऊ म्हणते
मला
सकाळपासून सोनू भाऊ नुसतं परेशान करायला लागला, चल की पप्पा, चल की पप्पा, चल की पप्पा. त्याला वाटलं मी उगाच म्हणलो, खोटं बोललो.
शर्ट
शर्ट आणायचे पुन्हा, पॅन्ट
पॅन्ट पण
बरं, पुन्हा आणखीन बूट
शर्ट बूट
हम्म चालतंय.
चालते.
चला मग जाऊ आपण. बोल इकडे बघ डार्लिंग.
इथून आपल्याला फोटो स्टुडिओवरती जायचं आहे. मोनूभाऊचा आणि सोनूभाऊचा आणि आपला एक फॅमिली फोटो काढायचा आहे, जो की युट्यूबचा लोगो असणार आहे. मोनूभाऊचा सेपरेट काढायचा आहे एक असा झोपलेला, आणि सोनूभाऊचा आणि मोनूभाऊचा एक सोबत काढायचा आहे खुर्चीवर बसलेला.
येते का मस्त? सोनू भाऊला पॅन्ट शर्ट घेतलाय आमच्या सोनू भाऊला. मोनू भाऊ तुला? सोनू भाऊ इकडे बघ, हाय कर जरा. हा
चौघांचा घ्यायचा का?
हा
टी शर्टच ठेवणार का तुम्ही?
हा
टी शर्ट वरती नका काढू फोटो,
हा
शर्ट वरती काढा, कारण फ्रेम करताय म्हटल्यावर टी शर्ट वरती नका काढू.
नाही, फ्रेम नाही करायची, जाऊ दे, फक्त फोटो काढून दे आपल्याला. ठीक आहे ना, नंतर करू फ्रेम त्याला.
म्हणजे शिवून हिरो दिसतोय ना, मग हिरो दिसतोय तो. कोणता हिरो दिसतोय रे?
Police hero.
अरे बापरे, पोलीस हिरो असते का? बरं, शिंगम दिसतो तू. बरं. ए काय झालं मोने सोन्या? अरे भारी आहे ना, तुला लय वाटतं ना व्हिडिओ मध्ये ये ना आता. का कपडे नाही चांगले तुला? नाही आवडले? मग आता काय करायचं? मग ते पॅन्ट बी काढून ठेवून शर्ट काढून ठेवू. हो पॅन्ट शर्ट काढ. तुला हा सोन्या, तुला टी शर्ट घालायचं का? आहा, कसलं भारी आणलंय माझ्या मोबाईला. आणि ते शर्ट तर लय हिरो सारखं दिसायला बा. हो हिरो सारखं. आणि ती पॅन्ट पॅन्ट चांगली आहे का? पॅन्ट आवडली? शर्ट नाही आवडलं? सोनू भाऊ तुला घालू मी? पप्पा घालतो तुला टी शर्ट, ये इकडं.
रुद्रदादाला आणि रॉकी भावाला त्याच्या पप्पांनी दोन दिवस अगोदरच ड्रेस आणला होता, त्याच्यामुळं सोन्या पण सारखं म्हणत होता, पप्पा मला पण ड्रेस आणा. त्याच्यामुळे त्याला आम्ही ड्रेस आणण्यासाठी गेलो होतो दुकानावरती. तर तो ड्रेस पण खूप खुश झालेला आहे. तो स्वतः शर्ट घालायचा प्रयत्न करतोय पण त्याला नाही घालता येणार.
झाला उलट व्हायले. हा तसं फिरवा, असं फिरवा. हा हा आजचे शर्ट आते हे आचे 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 डोकं घालायचं आधी. आचे थांब, तुझा पंपा घालतो तुला. थांब इकडे थांब ना, तुझा हात घाल पुन्हा तू. हा हा घाला. अरे थांब इकडे, उलट झालं, उलट झालं. थांब ना, काढू नको, बाहेर नाही काढायचं, बरोबर आहे. उलट नाही झालं, चांगलं केस ते हात घाला इथे. अरे बाहेर कुठं?
सोन्याचे.
आता मलाच घालायला आला. फुटू की आता फुटू. अरे वाव, मम्मी लावू दे की.
कसं दिसतंय माझ्या भाईचं शर्ट? भारी दिसतंय का? आणि पॅन्ट दाखव. पॅन्ट बी नवीच आहे बरं. फक्त माझ्या दादाने शर्ट एक्स्ट्रा आणलंय काय ना बाई, जास्त आणलं शर्ट. हाय कर बरं.
हाय
हाय, बरे आहेत का?
हाय, बरं आहेत का?
जेवण झालं का?
जेवण झालं का?
इकडं बघून म्हणा.
हाय, जेवण झालं.
मी शर्ट कसं दिसतंय म्हणा माझं?
माझं शर्ट कसं दिसतंय?
छान आहे का?
छान.
तुम्हाला आवडलं का?
तुम्हाला आवडलं?
विचार
आवडलं.
जवळून विचार जरा.
आता मी आवडलं की.
आवडलं होय, बरं बरं.